भुसावळ येथे मोहरम निमित्त मिरवणूक व उत्सव उत्साहात साजरा. शिस्तबद्धतेत पार पडली ताजियांची मिरवणूक, विविध ठिकाणी नियोजनबद्ध कार्यक्रम. भुसावळ शहरात मोहरम निमित्त विविध भागांमध्ये ताजियांची मिरवणूक मोठ्या श्रद्धेने व शांततेत पार पडली. शहरातील मुस्लिम बांधवांनी हजरत इमाम हुसेन यांच्या बलिदानाची आठवण ठेवत दुःखातही निष्ठेने मोहरम साजरा केला. ताजियांची मिरवणूक शहरातील जामा मशीद, बाजार वाड आदी भागांतून पार पडली. ढोल ताशांच्या गजरात आणि मर्दानी काठीचे खेळ दाखवत युवकांनी उत्सवात रंग भरला. काही ठिकाणी मशाल मिरवणुका आणि मातमी तराण्यांनी वातावरण भक्तिमय झाले होते. पोलीस प्रशासन, नगरपालिका व स्वयंसेवी संस्थांनी यासाठी चोख व्यवस्था केली होती. संपूर्ण मिरवणूक मार्गावर सुरक्षा बंदोबस्त तैनात होता. शहरातील प्रमुख चौकांमध्ये आरोग्य, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आणि मदत केंद्रही उभारण्यात आली होती. मोहरमच्या पार्श्वभूमीवर सामाजिक एकोपा दिसून आला. इतर धर्मियांनीही ताजियांच्या दर्शनासाठी सहकार्य केले. काही भागात धार्मिक प्रवचन व विशेष नमाज पठणाचे आयोजन करण्यात आले होते. मोहरमचे औचित्य साधत अनेकांनी रक्तदान शिबिर, अन्नदान आणि जनजागृती कार्यक्रम घेतले. हा उत्सव केवळ धार्मिक नसून सामाजिक सलोखा वाढवणारा ठरल्याचे चित्र संपूर्ण भुसावळ शहरात पाहायला मिळाले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
याद है कि जिसके लिए महात्मा गांधी ने कहा था कि अगर हुसैन जैसे 72 साथी मेरे पास होते तो मैं हिंदुस्तान को 24 घंटे के अंदर आजाद करा लेता। ये उसे कि जब शाम के महलों से, शाम की गलियों से ये आवाज उठी और इंसानियत को बर्बाद किया जाने लगा, उस वक्त हुसैन उठे। और मैं शुक्रगुजार हूँ हिंदुस्तान का और प्रशासन का कि वो इसमें हमारा सहयोग कर रहे हैं, इसलिए कि हमारे नबी ने कहा है कि हुब्बुल वतन निस्फुल ईमान, वतन की मोहब्बत आधा ईमान है, वतन से इश्क आधा ईमान है। जिसके दिल में अगर वतन की मोहब्बत नहीं है, वतन से इश्क नहीं है, तो उसका ईमान कामिल नहीं है। और अल्हम्दुलिल्लाह हमारा मुल्क वो मुल्क है कि जहाँ पर हर मजहब को, हर फिरके को, हर अकीदा रखने वाले को अपनी तरीके से, अपने अंदाज से पूजा करने का, इबादत करने का हक हासिल है। इसी